नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री चंदन पाटेकरजी. आज आम्ही नेहरूनगरमधील नागरिकांकडून आलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत. तर आपण प्रश्न उत्तरांना आपण सुरुवात करूया. तर
सर्वप्रथम मी माझी ओळख सांगतो तुम्हाला, म्हणजे मी एक ओळख सांगतो माझी. मी चंदन पाटेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुर्ला विधानसभा अध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक 169चा अधिकृत उमेदवार, अजितदादा गटाचे. माझी निशाणी घड्याळ.
प्रश्न आहे, कुर्ला मदर डेअरीची जी जमीन आहे तिथे धारावीचा पुनर्विकासासाठी ती गेली आहे.
हो हो हो,
तर यामध्ये जी अतिरिक्त लोकसंख्या 40-50 हजार वाढणार आहे, तर यासाठी तुमची काय ठोस भूमिका असेल?
वाढणार आहे. हां हां. माझी ही ठोस भूमिका असणार की मी जर नगरसेवक झाले तर त्या गोष्टीला सर्वप्रथम मी विरोध करणार आहे आणि त्याची जे हे सगळं आहे त्याची चौकशी लावणार आहे. आणि एक अधिकृत नगरसेवक म्हणून मी हाऊसमध्ये महानगरपालिका म्हणा ह्या गोष्टीला विरोध करणार आहे आणि त्या गोष्टीचा आवाज उचलणार आहे.
प्रश्न दुसरा, आपल्या प्रभाग 169 मधल्या 5 मुख्य ज्या टॉप समस्या आहेत त्या कोणत्या आहेत?
एक आपल्या विभागातील एक साफसफाई आणि स्वच्छता हा एक पहिला मुद्दा आहे. आणि नालेसफाई वगैरे होत नाही आहे, गटाराचे मच्छर प्रभाव जास्त आहे, त्याच्यावर नियंत्रण कसं होईल आणि त्याचा नायनाट कसा होईल त्याचा मी विचार करणार आहे. तसंच मुलांसाठी चांगल्या प्लेग्राऊंडची गरज आहे, त्याच्यावर लक्ष घेणार आहे. आणि हे जे अनधिकृत बांधकाम सगळी होत आहेत त्याच्यावर आणि रस्ता रुंदीकरणाचा हा माझा विषय, कारण ट्रॅफिकची समस्या खूप आहे. आणि जलवाहिनी जे आहे पाण्याच्या आपल्या त्या मोठ्या, त्याचा व्यास वाढवण्याचा हे करणार. आणि जे आपले ड्रेनेज आहेत ते ड्रेनेजमध्ये पावसाळ्यात ते छोटे असल्यामुळे त्याचे ड्रेनेजमधनं पावसाचं पाणी भरून बाहेर येतं, त्यासाठी ती ड्रेनेज लाईन मोठी करून पावसाच्या वेळी पाणी बाहेर कसं नाही तुंबणार याचा विचार करणार. हे पहिले प्रश्न मी सॉल्व्ह करणार नगरसेवक.
प्रश्न तिसरा, कुर्ला पूर्वमध्ये मैदाने यांची गंभीर समस्या आहे, तर तुम्ही निवडून आल्यानंतर नगरसेवक म्हणून याच्यासाठी तुम्ही काय करणार?
हो हो, मैदान म्हणून ही मोठी समस्या आहे. आता तुम्ही बघितलंच असेल की एक मैदान नेहरू नगरमध्ये होतं, 1 ते 9 बिल्डिंगच्या इथे, तिथे रिझर्व होता ते मैदान खेळासाठी आणि आरक्षित होतं, त्याच्यावर कब्जा केलेला आहे. कोणी केलं हे सगळं तुम्हाला माहीतच आहे. तर पहिलं त्याच्या विरोधातही मी माझी भूमिका घेणार आहे, त्याला विरोध करणार आहे.
प्रश्न चौथा, आपल्या इथे बघता आता फेरीवालेमुळे वाहतूक कोंडी होते, तर ही वाहतूक कोंडीची समस्या आपण कशी सोडवणार?
वाहतूक कोंडीचं हे आहे की जे फेरीवाले आहेत सगळे, त्यांना व्यवस्थित एक प्लॅटफॉर्ममध्ये जिथे ट्रॅफिकची समस्या होणार नाही तिथे मी त्यांना म्हणजे आरक्षित करून तिथे त्यांना ते बसवण्याचं काम करणार आहे आणि रस्त्यावर जास्त करून फेरीवाले न बसणार याचा विचार करणार, ज्याच्याकडून लोकांना चालण्यासाठी पण समस्या होऊ नये आणि ट्रॅफिक पण सुरळीत व्हावं याचा विचार करणार.
प्रश्न पाचवा, मोकळ्या जागा, उद्याने व सार्वजनिक सुविधा. आपल्या इथे बघता आता लोकसंख्या वाढलेली आहे, त्यामुळे या सगळ्यांचाच अभाव कमी आहे.
वाढलेलं आहे, कमी आहे तर ते जरुरी आहे.
तर
तर जिथे जे आरक्षित आहे तिथे ते करण्याचं काम मी करणार आहे.
कशा पद्धतीने म्हणजे कसं करणार तुम्ही, त्यासाठी काय पावलं उचलणार?
जिथे जिथे कसं असतं, महानगरपालिकेमध्ये काही जागा आरक्षित असतात, म्हणजे मुलांसाठी प्ले ग्राउंड किंवा गार्डनसाठी असतात आणि ते ते आरक्षित जागा असेल ते त्याच्यावर कसं चांगलं गार्डन आणि चांगलं मुलांसाठी खेळण्यासाठी सुविधा कशी होतील ते मी बघणार आहे.
आपल्या इथे खूप मोठा प्रश्न आहे की प्रश्न सहावा की आपल्या इथे दरवेळेला पाणी साठतं, जे पावसामध्ये खूप पाणी साठतं आणि लोकांना येण्या जाण्याची खूप प्रॉब्लेम्स होतात, तर ह्यासाठी तुम्ही काय करणार?
हो, ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, आपल्याकडे तुम्ही बघितलं असाल हे जे कॉन्ट्रॅक्ट घेतात ना महानगरपालिकेमध्ये, जे जे बॅन आहेत कॉन्ट्रॅक्टर त्यांनाच हे महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. आता तुम्हाला सांगतो मी, नाले सफाई, नालेचा गाळ तसाच राहतो, नाल्याचा गाळ साफ होत नाही, तो गाळ तसाच राहिल्यामुळे जेव्हा पावसाचं पाणी वाढतं तेव्हा ते पाणी बाहेर येतं गाळ, त्यामुळे ते पाणी पास होत नाही जात आणि पास झालं तर ते तुमचं पाणी साचायचा प्रश्नच येत नाही. आणि आपल्या ज्या ह्या गटार लाईन जे पाणी पास होतात त्याचा व्यास छोटा आहे, तो कसा रुंदीकरण वाढवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि ही साफसफाई जी नाल्याची असेल त्याच्यावर पर्सनली लक्ष देऊन ती गाळ कसा पूर्णपणे 100% निघेल याचा विचार करणार आहे.
पुढचा सातवा प्रश्न असा आहे की आपल्या इथे खूप लहान मुलं आहेत, लहान मुलांना खेळण्यासाठी जागा खूप कमी आहे. तुम्ही बघत असाल की मुलं आजकाल मोबाईलच्या आहारी खूप गेली, कारण खेळण्यासाठी खूप जागा कमी आहेत.
हो हो हो,
तर त्यांना विरंगुळ्याचं किंवा इंडोर गेम्स जे आपण बाहेर आधी खेळलेले कॅरम वगैरे किंवा बरेच गेम खेळलेले आहेत, बाहेर मैदानी खेळ खेळले, ते आत्ता कुठेतरी लुप्त होत आहेत.
हां हां हां,
तर त्यासाठी तुम्ही काय कराल?
बरोबर.
तुम्ही स्वतः खेळाडू आहात, तर तुमचं त्याबद्दल काय मत आहे किंवा काय करू शकता तुम्ही?
हां, नाही, मला खेळाची लहानपणापासून आवड आहे. मी सगळे महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या नॅशनल हे खेळलो आहे. मी कबड्डी प्लेयर होतो आणि महर्षी दयानंद कॉलेजमधनं मी खेळायचो आणि मला खूप आवड आहे खेळायची, म्हणून मला पण आता कसं झालं आहे, हे मैदानी खेळ कमी झाले आहेत, कोण मुलं त्याच्यात हे नाही होत. जास्त करून आता तुमचं मोबाईल आणि ह्याच्यावर जास्त हे असतं. आणि तुमचा प्रश्न पण बरोबर आहे. यासाठी पण मी कसं आपल्याला त्यांना इंडोरचं हे करता येईल, ते जसं वरळीला कसं इंडोर गेम खेळण्यासाठी पण एक हे आहे, तर ती आरक्षित अशी जागा जर मला मिळत असेल तर मी इंडोर गेमसाठी ते हे हॉल काय असतो ते करण्याचं काम करणार आहे.
पुढचं असं आहे की आपल्या कुर्ल्यामध्ये ना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो की एखादा कार्यक्रम जर का घ्यायचा म्हटलं तर जे हॉल आहेत आपल्याकडे, जे समाज कल्याण हॉल म्हणून आपण म्हणतो किंवा कम्युनिटी हॉल जे आपण म्हणतो, तिथे ऑलरेडी एवढं भाडं असतं की आपल्याला ते परवडत नाही.
हां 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 हां
तर त्यासाठी जे हॉल्स आहेत तिथे कमी दरामध्ये भेटावं की त्याचे पारदर्शकता राहावी, यासाठी तुम्ही काय कराल?
रावी. हां, नाही, यासाठी हे जे BMCचे जागा आहे तिथे हॉलचं प्रपोजल आपण ठेवून ते करता येईल, त्यासाठी ते मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
आता पुढचं असं आहे की ह्या नाल्यांवरती आहे ना, जसं बाहेरच्या बाजूला जे मोठे मोठे नाले आहेत आपल्याकडे, जवळजवळ 3-4 नाले आहेत, मोठे नाले आहेत, ज्याच्यामधून खूप दुर्गंधी येते, तिथे मच्छरांचा प्रादुर्भाव खूप होतो, त्याच्यामुळे लोकांच्या स्वास्थ्यावरती पण खूप परिणाम होतो.
हां,
तर त्याच्यासाठी आपण काही करू शकतो का?
परिणाम होतो. नाही, हा प्रश्न तुमचा एकदम महत्त्वाचा आहे, कारण हा आपल्या लोकांच्या निगडीत आहे. म्हणजे कसं आरोग्य धोक्यात येऊ शकतं ह्याच्यामुळे. जसं आता मच्छरामुळे डेंग्यू ही साथ येऊ शकते आणि त्याच्यात तुम्ही बघितलं प्लेटलेट कमी होतात आणि लहान मुलांसाठी ते एकदम घातक आहे.
डेंग्यू वगैरे खूप झालेला गेल्या वेळी.
तर ह्यासाठी मी पहिलं प्रथम म्हणजे कसं हे जे फवारी अगोदरचे हे आहे ह्याचा एक रेग्युलर म्हणजे दिवसातून रोजचा त्याच्यावर फवारी होईल, कारण तो संध्याकाळचा जो टायमिंग असतो तर त्यांच्या आळ्या देतात आणि संध्याकाळचा त्याचा ते प्रभाव जास्त असतो, तर त्यावेळी त्याच्यावर औषध फवारणी झाल्यावर त्याचा नायनाट होऊ शकतो. त्यासाठी मी तो प्रयत्न करणार की रोजच्या रोज त्याच्यावर फवारण्या, म्हणजे जो उघडा पोर्शन आहे नाल्याचा त्याच्यावर ते काय, कारण ते बंद करू शकत नाही आपण, मग त्याच्यावर कसं तो फवारणी जास्तीत जास्त कशी होईल याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार.
सार्वजनिक दवाखाना आपल्या इथे नाहीये मोठ्या प्रमाणात.
हां,
जर का सार्वजनिक दवाखाना नाहीये आपल्याकडे, तर त्या संदर्भात काही करू शकता का आपण?
इथे सरकारी एक महानगरपालिकेचा दवाखाना आहे, छोटासा आहे, पण तिथे कसं माझं हे आहे की त्याच जागेमध्ये पुनर्वसन करून ते व्यवस्थित करू शकतो आपण, जर सरकारने मदत केली आणि आमचं सरकार आहे, अजित पवारांकडनं जर मदत आली तर ते आम्ही ते ग्राउंड आहे तर ते ग्राउंड +2 करून त्याच्यासाठी जास्त सुविधा, बेड्स वाढवण्याचा आणि चांगली सुविधा, चांगले डॉक्टर्स तिकडे ठेवण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार.
छोटासा. आता आम्हाला हे जाणून घ्यायचं की तुम्ही आता हे तर आम्ही जे लोकांकडून प्रश्न आले ते सांगितलं तुम्ही, पण तुम्ही लोकांना काय आव्हान कराल किंवा लोकांकडून जे तर तुम्ही निवडणुकीला उभे राहणार आहात तर तुमचं मत काय ते तुम्ही एक दोन मिनिटं
हां. हो, लोकांना एवढंच आवाहन करणार आहे की काम करणारा तुमचा स्थानिक उमेदवार त्याला निवडून द्या. आणि तुम्ही म्हणजे लोकांना तुम्ही बघताय, ज्यांना संधी मिळाली त्यांनी काय इकडे केलेलं नाही. जे आम्हाला संधी मिळाली नव्हती याच्या अगोदर, आरक्षित होता हा, आता जनरल झाला आहे, तर जनरल झाल्यामुळे मी ह्या रिंगणात आलेलो आहे. तर माझ्यासारख्या अनुभवी आणि काम करणार, कारण माझा मी म्हाडा मंत्री मलिक साहेब होते त्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. त्याच्या अगोदर राजन लाड नगरसेवक होते त्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. शांताराम नाईक होते त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. त्याच्या अगोदर RT Kadam आमचे राष्ट्रवादीचे होते त्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. तर चांगला अनुभव आहे मला. तर मला माझा जर ही जनरल झाला, मला संधी मिळाली तर मला एक संधी द्या, तर मी नक्की, मला अनुभव आहे त्याचा मी पूर्णतः चांगलं काम करण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेन आणि चांगलं हा विभाग आपला नेहरूनगरचा चांगला करून दाखवेन आणि जे विधायक कामं जी राहिलेली आहेत ती पूर्ण करेन. कुर्ला विभागातील, नेहरूनगर विभागातील मतदारांना माझी विनंती आहे की माझं नाव चंदन पाटेकर आहे, मला मतदान करा. माझ्याकडे अनुभव आहे, मी काम केलेलं आहे आणि माझी निशाणी आहे घड्याळ आणि माझ्या निशाणीचा नंबर आहे 2 नंबर क्रमांक आहे माझा, त्याच्यावर बटन दाबून मला विजयी करा हीच मी विनंती करणार आहे.
लोक चळवळ, लोक चळवळ, लोक चळवळ, लोक चळवळ, लोक चळवळ, लोक चळवळ, तुमची आमची लोक चळवळ. लोक.